पेण खोपोली रस्त्यावरील हेटवणे कॉलनी गागोदे खिंड ते आराव या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. अनेक वेळा सांगून देखील प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत असल्याने सत्यशोधक सर्वोदय संघटनेचे संदीप रेणुका परशुराम पाटील यांनी सुरक्षित रस्ता हक्क सत्याग्रहाची हाक दिली होती. त्यानुसार आज सोमवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी गागोदे बुद्रुक येथे प्रवासी, कामगार, विद्यार्थी वाहतूक, मिनिडोर इको चालक यांच्या उपस्थितीत सुरक्षित रस्ता हक्क सत्याग्रह आंदोलन करण्यात आलंय. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभाग, वन विभाग आणि पोलीस प्रशासन अधिकारी यांनी आंदोलनकर्त्याशी चर्चा केली, परंतु स्थानिक नागरिकांच्या संतप्त भावना होत्या. PWD आणि फॉरेस्ट यांच्यात संगनमत नसल्याचे दिसून आले. यावरून अजून किती प्रवाशांचा जीव जाणार असा सवाल येथील नागरिक करीत होते. त्यानंतर पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मध्यस्थीने तसेच वन विभागाशी चर्चा करून उद्यापासून रस्ता दुरुस्तीच्या कामाला सुरुवात करणार असल्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. या सत्याग्रहाला मिनिडोर इको चालक संघटना, वंचित बहुजन आघाडी, स्वराज्य प्रतिष्ठान पेण पूर्व विभाग, मावळा प्रतिष्ठान, सह्याद्री प्रतिष्ठान, मैत्री ग्रुप, विद्यार्थी वाहतूक संघटना आणि असंख्य वाहन चालकांनी पाठिंबा दर्शविला.
CF साहेब राहुल पाटील साहेब यांच्या परवानगीने, त्यांनी दिलेल्या ओरली परवानगीनुसार उद्या गागोदे खिंडीमधील खड्डे भरायचे व डांबरीकरणाचे कामं उद्या चालू होण्याची मी ग्वाही देतो. सदरील कामास जय म्हात्रे हे ठेकेदार संबंधित काम करत असून या ठेकेदारावर माझी राहुल पाटील साहेबांना एक विनंती, कुठलेही गुन्हे दाखल करण्यात येऊ नये. लोकभावनांचा आदर करून डांबरीकरणाच्या कामाला कुठलेही होणार नाही याची ग्वाही राहुल पाटील साहेबांकडनं आज ओरली मिळाली, ते त्यांचा मी धन्यवाद हे करतो आणि उद्यापासून काम चालू होईल अशी ग्वाही देतो.
आमच्या वरिष्ठ कार्यालयातून असे आदेश प्राप्त झालेत आम्हाला की हे नॅशनल हायवेकडून जे काम होईल सुरू, त्याच्यासाठी वरिष्ठ कार्यालयात म्हणजे आमच्या CCF ऑफिसमध्ये परमिशनसाठी पाठवलेलं आहे आम्ही पत्र आणि ती येईपर्यंत सर म्हटले की त्यांचं जे काम सुरू असेल ते सुरू करायला त्यांना परमिशन देण्यात आली आहे. सरांनी सर्वांदेखत ते दिलेलं आहे आणि त्या कामात आम्ही कुठलाही अडथळा आणणार नाही म्हणून.
आज आम्ही गागोदे बस थांबा, विनोबांचं जन्मस्थान इथे सुरक्षित रस्ता हक्क सत्याग्रह आम्ही सुरू केलेला होता, परंतु वन विभाग, संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग, नॅशनल हायवे आणि येथील असलेले कायदा सुव्यवस्था लागणारे पोलीस हे सर्व इथे आलेले आहेत आणि सर्वांनी संबंधित यंत्रणा आणि वन विभागाने आम्हाला सांगितलं की उद्या आम्ही या रस्त्याच्या कामाला सुरुवात करतोय असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तसंच त्यांचे जिल्ह्याचे जे अधिकारी आहेत राहुल पाटील आणि इथले सुद्धा जे अधिकारी मॅडम आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला सांगितलेले आहे की तुम्ही कामाला सुरुवात करा, आमचं वन खातं कुठेही तुम्हाला आडवं येणार नाही.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News Channelला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.